मुलांना आपण टिफिन देतो त्यामध्ये बहुतांश टोमॅटो सॉस असतोच, पण हाच टोमॅटो सॉस घरगुती आणि हेल्दी खडीसाखरयुक्त असेल तर मुलांसाठी पण उपयुक्त. तसेच बाजारामधल्या सॉसमध्ये केमिकल असतेच, मग केमिकल विरहित टोमॅटो सॉस कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना लाल लाल एकदम लालबुंद टोमॅटो घ्यायचे आणि असे थोडेसे कडक घ्यायचे. तर टोमॅटो स्वच्छ धुवून मी आता हे कट करून घेते. असे याचे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे रफली. हे आता सर्व मी असे कट करून घेतलेले आहेत. इथे मी गॅस चालू करते, त्याच्यावर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये टोमॅटो टाकून घेते. तुम्ही कोणत्याही जाडबुडाच्या भांड्यात केले तरी चालतील. हे चांगले मी पहिले हलवून घेते. ह्याच्यात थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं की टोमॅटोला पाणी सुटतं. हे लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, हे दोन सुक्या मिरच्या, हे सर्व टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मी खजूर घेतलेले सात आठ. आपण ह्याच्यामध्ये साखर टाकणार नाही आहोत, तर त्याच्याबदले आपण खजूर टाकणार आहोत. खजुराच्या बिया काढून घेते मी. खजूर टाकून घेते. त्याच्याबरोबर हे थोडेसे मी मनुका घेतलेले आहेत. काळ्या मनुका घेतल्या तरी चालतील. आता आपण एक मसाल्याची पोटली तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये दालचिनी, ही वेलची, लवंग, काळी मिरी हे असं सर्व टाकून हे असं एक छोटंसं पांढरं कापड घ्यायचं, त्याच्या रुमालामध्ये असं सर्व बांधून घ्यायचं व्यवस्थित आणि ती पोटली या टोमॅटो सॉसमध्ये ठेवून द्यायची. हे मी अर्धा कांदा घेतलेला आहे कट करून, तोही टाकून घेते. तुम्ही खात असाल तर टाकला, नाही टाकला तरी चालतो. ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे सर्व चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि हा कुकर लावून घेते. ह्या कुकरला चांगल्या मी चार शिट्ट्या करून घेतल्या आणि आपला कुकर आता थंड झालेला आहे. सर्वप्रथम त्यातल्या ती पोटली बाजूला करून घ्यायची आणि हा चांगला असं मिक्स करून घ्यायचा चमच्यानेच. आता हे टोमॅटो आहेत ते आपले मी आता हे गाळून घेते. त्याच्यातलं सर्व हे सगळं पाणी काढून घेते. नंतर हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. त्यात आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. ही चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. याच्यामध्ये जर पाणी लागलं तर ते आपण साईडला काढून ठेवलं तर पाणी टोमॅटोचं तेच टाकायचं. आता हे मी परत गाळणीमधून हे टोमॅटोचं गर आहे तो गाळून घेते.
हे राहिलेलं पाणी पण त्याच्यात टाकून द्यायचं. बघा, ही चांगली अशी पेस्ट तयार झालेली आहे टोमॅटोची. हा कुकर आहे तो परत मी गॅसवर ठेवते. त्याच्यामध्ये मीठ टाकते, थोडी मिरची पावडर टाकते. तुम्हाला जसं हवं आहे तिखट त्याप्रमाणे तुम्ही तिखट मिरची पावडर टाकून घ्यायची. आणि मी थोडीशी खडीसाखर टाकून घेतलेली आहे. खडीसाखर ही टोमॅटोच्या आंबटपणावर अवलंबून असते. जेवढी लागेल तेवढी खडीसाखर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये आधीच खजूर आणि मनुके टाकलेले आहेत, ते पण थोडे गोडसरच असतात. आता हा मी थोडंसं बीट बीट आहे, बीटाचं बीट किसून घेतलं आणि त्याचे थोडंसं पाणी टाकून रस काढून घेतलेला आणि तो मी टाकून घेते. त्यांनी काय होतं, सॉसला कलर चांगला येतो, कारण आपण याच्यामध्ये कलर किंवा काही वापरलेलं नाही आहे, म्हणून हे असं थोडंसं बीटचा कलर टाकलेला आहे. हे अंगावर उडतं म्हणून थोडंसं त्याच्यावर प्लेट झाकून ठेवायची. सॉस आपला आता चांगला आता तयार झालेला आहे. असा घट्टसर होता ना की गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये काढून बघायचा. त्याच्यातला पाण्याचा अंश पूर्ण जळाला की गॅस बंद करायचा. व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये मी थोडंसं थोडंसं व्हिनेगर टाकायचं. व्हिनेगर नसेल तर लिंबू टाकलं तरी चालतं. हा सॉस आता आपला तयार झाला आहे, तो एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे आपल्या सॉसला कलर आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. आज चवीलाही खूपच छान लागतो. तर मुलांसाठी तर हा खूपच हेल्दी आहे, कारण आपण याच्यात साखर किंवा फ्रिजरेटिव्ह वस्तू कुठलीही वापरलेली नाही आहे. सध्या बाजारामध्ये भरपूर टोमॅटो येत आहेत, तर ह्या टोमॅटोचं एकदा असा हेल्दी सॉस घरी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला माझी टोमॅटो सॉसची छोटीशी रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.